नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण शेंगदाण्याची चटणी घालून टोस्ट करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हेल्दी टोस्ट, सगळं घरातलेच घटक आहेत. आज आपण शेंगदाण्याची चटणी घालून टोस्ट करूया. लागणारं साहित्य: ब्रेड, मिल्क ब्रेड गोड असतात, सँडविच ब्रेड किंवा मिल्क ब्रेड, कुठलंही ब्रेड घ्या. शेंगदाण्याची चटणी, लोणी, तूप, ब्रेड. बटरपेक्षा घरचं लोणीच वापरा. मुलांना जास्तीत जास्त लोणीच द्या. आणि घरी बटर करायचं असेल तर लोणीत बर्फ घाला आणि मिक्सरला फिरवा, बटर तयार होतं. थोडंसं मीठ घातलं की तुपाचं बटर कसं थोडीशी चव तुपाची येते बटरला, त्यापेक्षा लोण्याचं बटर छान होतं. मी टाकते रेसिपीत. लोणी लावून घेतले, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे चटणी अशी भरपूर घालून घ्या. ब्रेड लावलेलं, लोणी लावलेलं ब्रेड ठेवा, त्याच्यावर तूप लावा. घरचं टोस्ट खाऊन बघा, खूप छान लागतं आणि मुलांना हेल्थला पण खूप चांगलं. आता पण तूप लावलं, दुसऱ्या साईडला पण तूप लावून घ्या. तूप भरपूर लावा, टोस्टला तूप लावलं ना छान लागतं टोस्ट खूप.
आमच्या घरी जास्तीत जास्त घरात केलेलंच आवडतं सगळ्यांना. आता आपण हे टोस्टरमध्ये भाजूया. टोस्टरमध्ये टोस्ट करायला ठेवूया. लोणी भरपूर लावा, छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर कमी लावा लोणी. मी आता हे मुलांना देणार आहे त्यामुळे मी जास्त लावायला लागले. वर तूप लावलं ना टोस्ट छान भाजतं. आता आपण दोन्ही साईडला तूप लावू. हे पहा, टोस्ट झालं की हिरवं लाईट बंद होतो. आता हे पहा, टोस्ट किती छान भाजलं. आता आपण तव्यात करूया. आता आपण तव्यावर टोस्ट करूया. हे बघा लोखंडी आता हे लोखंडी तवा आहे. लोखंडी तवा ठेवा. आता हे मगासारखं लोणी आणि चटणी लावून घेतले. तूप घालावर छान एकसारखं लावून घ्या. जास्तीत जास्त लोखंडी तवा, लोखंडी कढई घरात वापरा. भाजी वगैरे लोखंडी कढईत केलं ना लगेच काढून ठेवा, काळा अजिबात पडत नाहीये. आता तूप लावलेली बाजू ठेवा. थोडंसं पहिला तवा तापल्यानंतरच टोस्ट ठेवा. पहिला ठेवलं की मग टोस्ट चिटकतं तव्याला.
हे आता तूप लावून झालं. तव्यावर तुपाची बाजू ठेवा. मी तवा थोडं पहिला तापवून घेतलेले. तूप घालावर. आता आपण हे छान खरपूस भाजून घेऊया. इकडं लोखंडी खडता पण आहे बघा, उलटणं लोखंडी आहे बघा. थोडंसं हलवा म्हणजे खाली चिटकत नाही असं. हे बघा, अजिबात चिटकत नाही तूप लावल्यामुळे. थोडंसं प्रेस करून घ्या म्हणजे हे छान चिटकतं पण आणि खालचं पण छान भाजतं एकसारखं. आणि सेम टोस्टर सारखं लागतं. आपण वरनं प्रेस केलं ना टोस्टरमध्ये कसं होतं ना तसंच होतं. साईडनं पण असं प्रेस करा म्हणजे कडेचं काट आपण काढलो नाहीये ना, ते छान असं प्रेस केलं की एकजीव होतं छान. तुम्हाला थोडंसं भाजायचं असेल तरी हे बघा इकडची बाजू जरा कच्ची आहे तर असं फिरवा आणि थोडी कच्ची बाजू प्रेस करा म्हणजे छान त्याच्यावर छान भाजतं.
Toast किती छान झालं. गॅस बंद करा. हे बघा, असं प्रेस केलं ना एकसारखं छान भाजतं आणि थोडंसं फिरवत राहायचं म्हणजे तव्यावर छान भाजतं. हे पहा, टोस्टर मधलं टोस्ट आणि हे तव्यावरचं
टोस्ट तयार झालं. कांदा, टोमॅटो सॉस आणि ग्रीन चटणी. ग्रीन चटणी तुम्ही करून ठेवा आणि डीप फ्रीजला ठेवा, खूप दिवस राहतं. आणि पाहिजे तेव्हा एक अर्धा तास आधी काढून ठेवायचं. हे आपण हे तव्यावर असं दाबल्यामुळे मग हे बघा दोन्ही ब्रेड एकजीव झालेत काय हे बघा, पूर्ण असे एकजीव होतात आणि छान टोस्ट होते. किती छान भाजले बघा. आणि ते टोस्टर मधलं आहे काय सेमच आहे बघा.
हे पहा, दोन्ही सेम होतात. प्रेस केलं ना छान टोस्ट होतं.